अकोला जिल्ह्यात गुडधी घुसर मार्गावर बांधलेल्या रस्त्याच्या मधोमधच Handpump उभा आहे. पाणी मुबलक पण वापरायचं तर अशक्य. कंत्राटदाराच्या दुर्लक्षामुळे झालेला हा प्रकार अपघातांना आमंत्रण ठरत असून ग्रामस्थांमध्ये प्रचंड संताप आहे. अकोला जिल्ह्यातील गुडधी आलियाबाद घुसर मार्गावर नुकताच कोट्यवधी रुपयांचा खर्च करून रस्ता बांधण्यात आला. मात्र या रस्त्याच्या मधोमध उभा केलेला Handpump सध्या ग्रामस्थांच्या चर्चेचा विषय ठरला आहे. आलियाबाद फाट्यावर रस्ता बांधण्यापूर्वीच या ठिकाणी हापशी अस्तित्वात होती, परंतु ती काढून टाकण्याऐवजी कंत्राटदाराने रस्ता बांधताना Handpump तसाच ठेवला. परिणामी रस्ता उंचावला आणि Handpump खाली गेला. आता या हातपंपावरून पाणी काढायचं म्हटलं तर भांडे किंवा बादली ठेवता येत नाही. पाणी मुबलक असूनही ग्रामस्थांना त्याचा उपयोग करता येत नाही. दरम्यान या विचित्र स्थितीमुळे रात्रीच्या वेळी वाहनधारकांना Handpump दिसत नाही, त्यामुळे अपघातांची शक्यता वाढली आहे. स्थानिकांनी वारंवार तक्रारी केल्या असून हा Handpump असून अडचण नसून खोडंबा असं चित्र निर्माण झालं आहे. ग्रामीण भागातील मूलभूत सुविधांकडे प्रशासन व कंत्राटदार किती निष्काळजी आहेत याचं हे उदाहरण असल्याचं नागरिकांचे म्हणणे आहे. आता या प्रकरणात सार्वजनिक बांधकाम विभाग कोणती दखल घेते याकडे ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे.